नमस्कार मित्रांनो, TY Marathi वाहिनीवरील अल्पावधीतच लोकप्रिय झालेली Api Amchi Collector या मालिकेबाबत आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, Api Amchi Collector ही मालिका आता अंतिम टप्प्यात आली असून येत्या काही दिवसातच या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित करण्यात येणार आहे. म्हणजेच Api Amchi Collector ही मालिका आता बंद होत आहे. त्यामुळेच या मालिकेतील अर्जुनची भूमिका साकारत असलेल्या अभिनेत्याने सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर करत म्हटलं आहे, हे आर्जा, तुला न्याय देण्याचा जीव ओतून मी प्रयत्न केला रे, भेटू परत कधीतरी याच गावात, असे म्हणत अभिनेता रोहित परशुराम यांनी अर्जुनच्या भूमिकेला भावनिक निरोप दिला आहे. आता Api Amchi Collector ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. त्यामुळे या मालिकेचे सर्वच कलाकार भावनिक झाले आहेत. अर्जुनच्या भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले. रोहितला या भूमिकेने प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचवले. त्यामुळे निश्चितच या भूमिकेला निरोप देताना तो भावनिक झाला आहे. एकंदरीत TY Marathi वाहिनीवरील Api Amchi Collector ही मालिका आता बंद होत असल्याची माहिती समोर आली आहे. तर तुम्ही Api Amchi Collector ही मालिका पाहता का ते खाली कमेंट करून नक्की सांगा.